नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण एम पी एस सीचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन बघतोय, तर राज्यशास्त्र किंवा पॉलिटीवरचे क्वेश्चन आपण आता हे कंटिन्यू करणार आहोत. मित्रांनो, आजचा तुमचा क्वेश्चन आहे की जे सर्वसाधारण स्टेटमेंट असतं की राज्यपाल हा सेंट्रल गव्हर्नमेंटचा राज्यामध्ये एजंट किंवा प्रतिनिधी म्हणून काम करेल, तर सेंट्रल गव्हर्नमेंटचा एजंट म्हणून काम करेल ही तरतूद आपल्या घटनेच्या कुठल्या आर्टिकलमध्ये दिलेली आहे असा हा प्रश्न आहे. हा प्रश्न एम पी एस सीचा विचारून झालेला आहे. याच्यात एक गोष्ट लक्षात घ्यायची की तुम्हाला राज्यपाल जे आहेत किंवा गव्हर्नर जे आहेत हे केंद्राच्या राज्यातील प्रतिनिधी असतील हे वाक्य जनरली एक्सेप्टेड आहे. सुप्रीम कोर्टाने सुद्धा याला मान्यता दिलेली आहे. पण कॉन्स्टिट्यूशनमध्ये असं कुठलंही आर्टिकल नाही ज्याच्यात असं म्हटलेलं आहे की राज्यपाल हा सेंट्रल गव्हर्नमेंटचा एजंट असेल. सो एवढं ध्यानात घ्या, म्हणून याचं उत्तर ऑप्शन डी येतं. मित्रांनो, आपली जी स्ट्रॅटेजी असते, एक क्वेश्चन आमचा व एक क्वेश्चन तुमचा, तर हा झाला आमचा क्वेश्चन. पुढचा क्वेश्चन तुम्ही सोडवायचा आहे की संविधान सभेचं जे प्रारूप समिती किंवा मसुदा समिती होती, ड्राफ्टिंग कमिटी म्हणतो आपण त्याला, त्या ड्राफ्टिंग कमिटीमध्ये किती सदस्य होते? जर तुम्हाला ते सदस्य कोण कोण होते माहिती असेल तर किती सदस्य हे सुद्धा शंभर टक्के माहिती असू शकतं, तुम्हाला माहितीच पाहिजे. म्हणून हा क्वेश्चन तुम्ही सोडवायचा आहे. धन्यवाद.